सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज शहरातील विविध सार्वजनिक शौचालयांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान मधुकर उपलब्ध वस्ती, रामवाडी, मोदी, कुंभार गल्ली आणि लष्कर या परिसरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची स्थिती तपासण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सार्वजनिक स्वच्छालयांच्या दुरुस्ती आणि देखभाल कामांना वेग देण्यात आला असून त्या अनुषंगाने आयुक्तांनी स्वतः प्रत्यक्ष स्थळ भेट घेऊन सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सफाई कामगार वेळेत उपस्थित राहतात का, पाण्याचा पुरवठा नियमित आहे का, पाण्याचे टँकर वेळेवर पोहोचतात का, शौचालयांची स्वच्छता नियमित केली जाते का, याबाबत सविस्तर माहिती घेतली. पाहणी दरम्यान डॉक्टर ओम्बासे यांनी निर्देश दिले की ज्या सार्वजनिक शौचालयांचे दरवाजे तुटले आहेत, पाण्याच्या टाक्या खराब झाल्या आहेत किंवा पाण्याची व्यवस्था सुरळीत नाही, अशा ठिकाणांबाबत घनकचरा व्यवस्थापन विभागाने तातडीने प्रस्ताव सादर करावा आणि त्या प्रस्तावाच्या आधारे आवश्यक दुरुस्तीची कामे तात्काळ पूर्ण करण्यात यावीत. आयुक्तांनी नागरिकांच्या दैनंदिन वापराशी निगडीत या महत्त्वाच्या सुविधांबाबत स्वच्छता, पाण्याची उपलब्धता आणि देखभाल यावर विशेष भर देण्याच्या सूचना संबंधित विभागांना केल्या. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक वाहन अनिल सराटे, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक व सफाई कर्मचारी उपस्थित होते.